नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेत सध्या आपल्याला पाहायला मिळतं की जयंती खूप चिंतेत पायऱ्या उतरत असते. तेवढ्यात तिला तारा भेटते. तारा तिच्याकडे एकटक पाहू लागते. तेव्हा जयंती चिडून म्हणते, काय गं, माझ्या चेहऱ्यावर तुझं भविष्य लिहिलंय की काय? की एखादा खजिना दिसतोय तुला? का माझं नाक, डोळे, कान सोन्याचे आहेत की अशी माझ्याकडे बघत आहेस? यावर तारा म्हणते, तुझ्या तोंडावर जे बारा वाजलेत ना तेच मी बघत आहे. नक्कीच सावलीने काहीतरी केलं असेल, हो ना? यावर जयंती संतापून म्हणते, हो ना, लग्न काय मी फक्त तिच्या भावाला सांभाळण्यासाठीच केलं आहे की काय? सतत त्याला काय हवं नको ते बघायचं. माझं स्वतःचं काय आयुष्य आहे की नाही? माझा नवरा असा लुळा पांगळा होऊन बसलेला आणि घरात ते अक्कू भाऊजी गुडघ्याची वाटी सरकलेली, ती सासू आणि जरा काय झालं की बदाबदा रडणारा तो सासरा, बस एवढीच माणसं आहेत माझ्या आयुष्यात. माझ्यासारखी नाही तर काय करावं? तेव्हा तिच्या टेन्शनमध्ये भर टाकत तारा तिला म्हणते, आणि सावली तुला त्यातल्या त्यात जास्त टेन्शन देत आहे हो ना? जयंती, आपण सावलीला धडा शिकवायचा का? हे ऐकून जयंती थोडी थक्क होऊन तिच्याकडे पाहते, पण नंतर म्हणते, तुझ्याकडे काही आयडिया आहे का? यावर तारा उत्साहात म्हणते, माझ्याकडे एक सॉलिड आयडिया आहे, तू त्याचं टेन्शन घेऊ नकोस. त्यानंतर तारा तिला सगळी योजना समजावून सांगते. त्यानंतर आता प्लॅन अंमलात आणण्यासाठी या दोघीजणी सज्ज असतात. जयंती विचारते, आपण दोघी इथे का उभ्या आहोत? तेव्हा तारा सांगते, हे बघ, आता सारंग ऑफिससाठी निघेल आणि मग त्याच्या मागे लगेच सावली त्याचा रुमाल घेऊन दरवाजाजवळ येईल. यावर जयंतीला नवल वाटतं. ती म्हणते, तुला कसं माहीत हे असंच होणार? तारा म्हणते, अगं हे रोजचंच आहे. जयंती म्हणते, माझा नवरा इथे लुळा होऊन पडला आहे आणि मला त्याला साधं भरवणंही होत नाहीये आणि मला एवढा कामाचा कंटाळा येतो ना, पण जर एखादी बाई रोज तिच्या नवऱ्याचा विसरलेला रुमाल नेऊन देण्यासाठी येत असेल तर काय म्हणावे हिला? तेव्हा तारा म्हणते, अगं आता बोलणं बंद कर, ती आता येतच असेल. या दोघींनी बादली भरून पाणी आणलेलं असतं. त्यांचा प्लॅन असतो की ज्यावेळी सावली पायऱ्यावरून येईल त्यावेळी तिथे पाणी टाकायचं, म्हणजे सावली पायऱ्यावरून पाय घसरून पडेल. तेव्हा जयंती म्हणते, आता मी एक काम करते, पूर्ण पायऱ्यावर पाणी टाकून देते, म्हणजे सावली सरळ घसरतच खाली येईल. यावर तारा तिला थांबवते, अगं तिचा जीव नाही घ्यायचा आहे, फक्त तिला आपल्याला खाली पाडायचं आहे. आता ठरल्याप्रमाणे या दोघीजणी पाण्याची बादली घेऊन लपून बसतात. तेवढ्यात सारंग ठरल्याप्रमाणे ऑफिसला जाण्यासाठी खाली येतो. सारंग जसा पुढे गेला तशा या दोघीजणी बादली घेऊन पायऱ्याच्या तिथे जातात आणि पाणी टाकतात. सावली येण्या अगोदरच त्या लपून बसतात. त्यानंतर सारंगचा विसरलेला रुमाल देण्यासाठी सावली खाली येते तेव्हा त्या पाण्यावरून तिचा पाय घसरतो आणि ती खाली पडणारच. तेवढ्यात सारंग तिला पकडतो आणि या दोघीचा प्लॅन फ्लॉप होतो. सावलीची काळजी आणि सारंगचा आधार. त्यानंतर सावली सारंगला तो रुमाल देते. तेव्हा सारंग विचारतो, इथे पाणी कोणी टाकलं? यावर सावली सांगते, चुकून कोणीतरी टाकलं असेल, मी करते साफ. तेव्हा सारंग म्हणतो, मी मदत करू का? यावर सावली लाजून म्हणते, नाही, तुम्ही ऑफिसला जा, मी करते सगळं काही व्यवस्थित. आणि ती पुढे म्हणते, ऐका ना, तुम्ही जाताना तुळस ठेवाल का तुमच्यासोबत? यावर सारंग म्हणतो, तुळस आणि ते कशासाठी? तेव्हा सावली म्हणते, मी सांगते म्हणून, कारण मला खूप काळजी वाटते तुमची. यावर सारंग होकार देतो आणि ऑफिसला निघून जातो. सावली आपल्या कामासाठी निघून जाते. इकडे आपण बघतो की सावलीला त्याची चिंता असते, त्यामुळे सावली विठ्ठलाच्या जवळ हात जोडून उभी राहते आणि विठ्ठलाच्या जवळ दिवा मात्र फडफडत असतो. तेव्हा तिची चिंता अजूनच वाढते. तिला असं वाटतं की हे काहीतरी अशुभ संकेत आहेत. सावली विठ्ठ विठुरायाला हात जोडून म्हणते, विठुराया, मी आजवर तुझी भक्ती केली, तू जे जे झोळीत टाकत आला असते ते सगळं दिलेलं दान समजत आले, पण आता त्या भक्तीचं उत्तर हवंय मला. मी पंढरपूरला निघाले तेव्हा तू माझ्या आणि माझ्या आईवडिलांचा पाठीराखा हो, असं म्हणून विठ्ठलाला हात जोडून ती आपली पर्स उचलते आणि घरातील कोणालाही न सांगता पंढरपूरच्या दिशेने ती निघते. तिचा मोबाईल घरीच विसरतो. तर इकडे आपण बघतो की सावलीचे आईवडील एकनाथ आणि कानू हे दोघेजण वारीमध्ये जात असतात, पण चालत असताना मात्र आता एकनाथला चांगलाच थकवा येतो, त्याचे चालणे अशक्य होते. वारीतील सर्व मंडळी पुढे जातात आणि एकनाथ व कानूचा फक्त मागे राहतात. ते खूप थकलेले असतात. आता वारीमध्ये पुढे चालणं त्याला शक्य नसतं आणि तो अचानक खाली पडतो. खाली पडल्यामुळे कानूला काही समजत नाही. कानू म्हणते, अहो उठा, काय झालं तुम्हाला, पटकन उठा. पण तो काहीच प्रतिसाद देत नाही. कदाचित थकल्यामुळे ते बेशुद्ध पडलेले असतात. तर इकडे मात्र कानूला काही सुचत नाही की आता काय करावे. एकनाथची तब्येत खूपच बिघडलेली असते, त्यामुळे ते रस्त्याच्या एका बाजूला बसलेले असतात. आजूबाजूला देखील कोणीच नसतं, त्यामुळे कोणाकडूनही कानूला मदत मिळत नसते. त्यावर एकनाथ म्हणतो, आता मला वाटत नाही की आपली वारी पूर्ण होईल. तर इकडे आपण बघतो की सावली ही पंढरपूरला जाण्यासाठी घरासमोर उभ्या असलेल्या ड्रायव्हरला म्हणते, दादा गाडी पटकन काढा, आपल्याला पंढरपूरला निघायचंय. आणि ती गाडीजवळ जाऊन दरवाजा उघडणारच तेवढ्यात तिथे जयंती आणि ऐश्वर्या येतात आणि तिला अडवतात. यावर तारा विचारते, कुठे चालली सावली? हे बघ, आमचं महत्त्वाचं काम आहे, आम्ही जाणार आहोत गाडी घेऊन. यावर जयंती म्हणते, मी आणि तारा आम्ही दोघीजणी शॉपिंगला जात आहोत. तेव्हा सावली त्यांना विनवण्या करते, हे बघा तारा मॅडम, माझं जाणं खूप गरजेचं आहे, आई बाबा वारीत आहेत, मला खूप काळजी वाटत आहे त्यांची, मला ही गाडी घेऊन जाऊ द्या. पण या दोघी मात्र तिला त्या गाडीला हात लावू देत नाहीत आणि तू तुझं मॅनेज कर असं म्हणून मोकळ्या होतात. आता सावली पंढरपूरला कशी पोहोचणार हे पाहणे फार मनोरंजक ठरणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असेच मालिकेचे अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.